डोक्यात चार माणसं आली, चार माणसाबरोबर गेल्यानंतर हवा घुसली, म्हणजे हवा घुसली होती. पण ज्या टायमाला निवडणूक म्हणजे काय असते हे आम्ही अनुभवलं, त्यावेळेस आमची हवा निघून गेली. तसं काय नवीन आता मी अनुभवातून बोलतो, पण काही जणांना निवडणूक काय असते किंवा मतं घ्यायची कशी असतात ह्याचा जर अनुभवच नसेल तर ती हवा निघत नसते.
बोलतोय. आपण एक ठिकाणी एका विचारानं कार्य करत असताना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आपण सगळे मिळून लढत असताना ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण विजय खेचत असताना आपल्या कार्यकर्त्यांना त्या त्या जागेवर संधी देऊन त्यांना विकासात आणत असताना, विकासाच्या प्रमुख ह्याच्यावर आणत असताना जर कुणी या एकीचं बळ मोडण्याचा प्रयत्न करत असेल, ही एकी तोडायचा प्रयत्न करत असेल आणि ते एकी तोडून अनगरकरांचा फायदा करून देण्याचा विचार जर कोण करत असेल तर त्याला त्याची अवकात दाखवली जाईल.
त्याबद्दल मी पहिल्यांदा तुमचं इथं लोटांगण घालून या कार्यकर्त्यांचं मी माफी मागतो, सर्वांच्या वतीने माफी मागतो. कशासाठी माफी मागतो? टाळे वाजवू नका. मी कशासाठी माफी मागतोय? नाव ह्याचं नाव आहे, त्याचं नाव नाही, त्याचं नाव नाही, त्याचं नाव आहे, हेच मला कळतं. पहिल्या
चेहरे हेच आहेत, व्यासपीठावर काय बदल झाला असेल परंतु परिवर्तन करणारे, संघर्ष करणारे, त्रास सहन करणारे हे चेहरे आहेत, ह्यांच्यात कुठलीही फूट पडलेली नाही. त्यामुळं कोण आपल्यापासून गेले असं म्हणू नका. आणि अजून बी आमची विनंती आहे, कुणाला असं वाटत असेल वेगळं काय करावं तर तुमचा प्रयोग हा सबसेल फेल जाणार आहे. म्हणून तुम्ही आमच्यात सहभागी व्हायला हरकत नाही. काय चुकलं असेल तर आम्ही तुम्हाला मोठ्या मनानं तुम्हाला माफ करू. आणि मला
त्यांनी यायचं का नाही यायचं मला त्यांच्यावर टीका करायची नाही. त्यांनी चुकलेले, त्यांनी चुकलेले. MD साहेब तुम्ही जे म्हणता ना त्या हेतूचा त्यांनी त्यांच्या बंगल्यावर, सावली बंगल्यावर 2 महिन्याखाली मी गेलो होतो. मी त्यांच्या बंगल्यावर जायचं कधी बंद केलं? पहाटे 2-2 वाजेपर्यंत मी, महेश देशमुख आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करत होतो. हे हेतू साध्य करायचा, हे संजय अण्णाला पण माहिती आहे. पण हे कधी बंद झालं? ज्या दिवशी काकाच्या इकडे आमदार साहेबांचा दौरा होता, काका साठ्यांच्या इकडे, आणि आम्ही बंड शिवसैनिकांनी पुकारलं. का पुकारलं? तर त्या ह्याच्यावर बॅनरवर, त्या कुरुलच्या सभेत काय कुणाचे बॅनर मोठे हे तुम्ही केलं, आणि त्या गाडीवर काय, तर मनोहर भाऊ तिकडे गेले, ज्येष्ठ नेते आमचे पितृतुल्य काका तिकडे गेले. अहो माझ्यासारखे नेतृत्व आम्ही तिघं जात, जिल्हा गाजवलेले नेतृत्व आहे हे mohol तालुक्याचं द्या सोडून, तर आम्ही तिघांनी जर मनात आणलं तर जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेवर सुद्धा भगवा फडकोय, तुमच्या साक्षीने सांगतो, आम्ही कमजोर नाही. काकांनी जिल्हा अध्यक्ष.
मध्ये mohol शहरामध्ये तर मेंबर म्हणजे तुमची माफी मागून सांगतो की mohol शहराचा मतदार हा अँटी अनगरकर असाच आहे. म्हणजे तुम्ही पण तिकडे गेलता तरी सत्ता लोकांनी दिली शिवसेनेला, म्हणजे असा मतदार आहे. त्यामुळे mohol शहरामध्ये तर 100% या ठिकाणी आपण भगवा फडकवू. आणि आपण ह्याच्या अगोदर काही जणांनी आपल्याला फसवलंय तर आपण आता अजिबात कुणाच्या भूलतापाला बळी न पडता योग्य माणसाला आणि ज्यांनी संघर्ष केला, ज्यांना संघर्षाचे चटके बसलेत, अशा लोकांना आता पुढे आणावं अशी मी.
आपली मोळी एकच राहिली पाहिजे असं माझं स्पष्ट मत या व्यासपीठावर आहे. आपण सर्वजण पण कदाचित याच विचाराचे असाल. आपण आपले वैयक्तिक उद्देश, आपले वैयक्तिक टार्गेट्स आपण नंतर सेट करू, परंतु एक एक पाऊल आपल्याला पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून गेलं पाहिजे. आणि जर मला व्यासपीठानं परमिशन दिली तर मी पुढं होऊन त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेन. एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी
मी असं घोषित करतो की त्यातला मी एक प्रमुख कार्यकर्ता म्हणून की ती बचाव संघर्ष समिती समाप्त झाली असं घोषित करतो. त्या नावाखाली कुणीही काय काय काम करू नये. ज्या ज्या वेळेला आता प्रसंग येईल त्यावेळेला आपण समोर जाऊ.
कोण जगल, कोण मरल, ओपन होईल ना होईल, हे कुणी कुणाचं भविष्य बघितलंय का? आणि हे तर 6 महिन्याला बदलायला लागले, 5 वर्षाचं कुठे घेऊन बसलाय तुम्ही? अजून 4 वर्ष.
आता आणि वरनं डोसक्यावर पाय ठेवता, हा हे घडलं माझ्यामुळे घडलं, तो तेवढा तुमचा स्वभाव जर बदलला नसता तर तुम्ही अग्रस्थानी इथं बसलेला. तुम्ही ते स्वभाव बदलला. हे केलंय हे माझ्यासाठी, मी आज म्हणतो हे केलंय या स्टेजवर त्यांनी केलं, त्यापेक्षा योगदान तुमचं मोठं आहे. हा मोठेपणा तुम्ही दाखवायला पाहिजे होता, नाहीतर नेतृत्वाचं काय?
त्यांना ह्याच्यात घेऊ नका, सोडून द्या असा म्हणणारा मी नाहीच आहे. मी उलट एकीनं चालणारा माणूस आहे. 4 पावलं मीच काय मागं सरतो, पण मला काय वाटतं की आपला जो उद्देश आहे तो साध्य झाला पाहिजे. आणि
मागच्या 4 निवडणुका सतत तिरंगी झाल्यामुळं समोरच्या पार्टीला त्याचा फायदा होत आला. आणि आता पण आपण जे इथं जमलोय किंवा आमदार खरे साहेब इथं कार्यक्रमाला उपस्थित नाही आहेत, कदाचित त्यांची अडचण झाली असेल की उमेश दादांचं काय मत आहे, विजयराज दादांचं काय मत आहे. तर दादा, माझी या व्यासपीठावरून आपणा सर्वांना विनंती आहे की आपल्या तालुक्याचं भलं करायचं असेल तर आपण सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे.
ठेवायचं म्हटल्यानंतर, मोठं खटलं सांभाळायचं म्हटल्यानंतर सगळ्यांनीच 2-2 पावलं, 4-4 पावलं मागं सरली पाहिजे, तर हे कुठं तर सर्व कुटुंब एकत्र राहू शकतं अशा मताचा मी आहे.
प्रत्येकानं 40 वर्षात 4 दिवस का होईना पण आंगरकरांमुळे चटके खाल्लेले आहेत हे मात्र नक्की.
आणखी घेत ती तिथं ती त्या गावात आणखी लोक आहेत ना, त्याही गावात आणखी लोक आहेत, त्या गटात लोक आहेत, ती विश्वासात घेतलं पाहिजे, बसलं पाहिजे, समन्वय केला पाहिजे. आपण जर हुकुम एक नको म्हणून दुसरा हुकुमशाही जर तयार होत असेल तर ह्याला अर्थ नाही. मला
विजयात आहे. सगळ्यांनी प्रत्येकानं आपापले हेवे दावे सोडले, कुणी स्वतःचा वैयक्तिक स्वार्थ बघितला नाही.
आणि परत एकदा आपण पूर्ण काळ पुढची दिशा सुद्धा या mohol तालुक्याच्या विकासासाठी, mohol तालुक्याच्या भल्यासाठी आणि या mohol तालुक्यावर होणाऱ्या अन्याया विरोधात, दडपशाहीच्या विरोधात आपण एकत्र राहण्याची भूमिका घेतली असताना जर कुणी त्यात मिठाचा खडा टाकून वेगळी चूल मांडायचा प्रयत्न करत असेल तर आज मी या व्यासपीठावरल्या नेत्यांना एक आव्हान करतो की कुणाला वेगळी भूमिका घ्यायची असेल तर कुणाला विचारत बसायचं काही कारण नाही. कुणाला वाटत असेल तर मी एकट्याने सगळं केलं तर त्याच्या बोलण्याकडे लक्ष देण्याची गरज नाही, कारण बेडूक किती जरी उगला तर तो बैल होत नसतो.
इशारा नाही, मी विनंती करतो की ह्यात बदल करा, वागण्यात नाही, ह्यात बदल करा, नाहीतर काळ तुम्हाला नव्हा आम्हाला माफ करणार, आम्हाला लोक सध्या नाव ठेवणार.